देवाचे देऊळ होते जे भंगले, चित्तासी ते आले करावे ते, चित्तासी ते आले करावे ते, चित्तासी ते आले करावे ते. देवाचं देवळाचं काम करायचंय आणि हा तुकोबारायांचा संकल्प आहे. तुम्ही त्या मंदिराजवळ जाऊन बघा. आणि महादाजी पंतांना हे स्वप्नात सांगितलं. सकाळी उठले महादाजी पंत आणि गावातल्या काही प्रतिष्ठित लोकांना गोळा केलं आणि त्या मंदिराजवळ जात आहेत. ते महाराज मंदिराचं काम करतायत. त्यांच्याकडे जे पंधरा खंड्या धान्य होतं शिल्लक, ते कोणतं होतं? त्या शेतकऱ्याकडून मिळालेलं. ज्या शेताचं राखण तुकोबारायांनी केलेलं होतं ते धान्य तुकोबारायांनी स्वीकार केलेला नव्हता, ते महादाजी पंत यांच्याकडे होतं. आणि भगवान परमात्म्याने स्वप्नात येऊन सांगितलं महादाजी पंतांना की ते धान्याचा पैसा त्या मंदिराच्या कामासाठी वापरा. आणि ते धान्य त्यांनी विकलं, तो पैसा जो आला त्या पैशाने त्या मंदिराचं काम झालं. सुंदर असं मंदिर उभारण्यात आलं. मंदिराचं काम पूर्ण झालं. आता जो पंधरा खंड्या धान्याचा जो पैसा होता तो संपूर्ण पैसा हा मंदिराच्या कामासाठी वापरला.